आमचे शेतकरी आमची शान. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री आपल्या शेतकऱ्यांना सर्वोत्तम गुणवत्तेच्या सेवा प्रदान करण्यासाठी अहोरात्र काम करत आहे. आमचे ध्येय आमच्या शेतकऱ्यांना शंभर टक्के समाधानाची हमी देणे आहे. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचे उत्पादने वापरल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांचे काय म्हणणे आहे ते ऐका.
शेतकरी बांधवांनो, मी महेश सोळंके, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री या कंपनीकडून आलेलो आहे. आज आपण अ, सावरगाव, कन्नड तालुक्यातील सावरगाव या गावी आलेलो आहे. इथं एक अ, शिमला मिरचीचा प्लॉट लावलेला आहे आणि या प्लॉटमध्ये आपलं ग्रोग्रीन नाईन या शेणखत या खताचे रिझल्ट कसे आले हे आपण शेतकऱ्याच्या तोंडून ऐकून घेतो. तर सगळ्यात पहिले आपलं नाव, गाव, मोबाईल नंबर आणि हे सांगा आम्हाला.
माझं नाव वैभव अशोक निकम, राहणार सावरगाव, अ, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो दोन चोपन्न तेरा. हे अ, म्हणजे आपण अ, आजपर्यंत जे खते वापरले त्याच्यापेक्षा हे मला भारी वाटलं. म्हणजे शेणखतासारखंच या खताचा पावर आहे.
बर, आता मला एक सांगा, तुम्ही ग्रोग्रीन नाईन हे जे आपलं खत वापरलं, हे खत वापरल्यामुळे तुम्हाला या शिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये काय काय फरक जाणवला आणि कसं कसं जाणवलं हे मी पकडतो, तुम्ही सांगा फक्त.
या मिरचीला जे फुटवे म्हणजे तिची वाढ पण झाली आणि तिचे डेरा जास्त झाला, डेऱ्यात फरक पडला तिच्या.
हम्म, हम्म. हा. दाखवू शकता एक मिनिट. हा. हा, आता हे बघा, मी तुम्हाला सांगतो, सगळ्यात पहिले शिमला मिरचीचं आहे ना, हे जे फोड आहे ना हे मजबूत पाहिजे.
हा.
मग हे जे लाग आहे ना, याला किती लागला तर हे तुम्हाला जाणवतंय का की हे एकदम चांगलं झालं?
हो. हो.
हा, आणि फवारणीचा खर्च एक साधारण तुमचा किती कमी झाला, एक तर आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
तरी तीस टक्के कमी झाला आपल्या फवारणीचा.
बर, म्हणजे आपण फक्त ग्रोग्रीन नाईन हे शेण हे खत वापरल्यामुळं आपण आपल्याला तुमचं असं म्हणणं आहे की हे शेणखताला शंभर टक्के पर्यायी आहे.
हो.
हे एक मुद्दा. दुसरा, फवारणीचा खर्च कमी लागतो, झाडांचं हे चांगलं आणि फुटवे चांगले निघले, हे सगळं झालं.
हो. हो.
तर मग हे तुम्ही आता तुमच्या आजूबाजूला मित्र वगैरे लावता अद्रक वगैरे सारख्या ह्याच्यात, तर हे आपलं जे ग्रोग्रीन नाईन हे जे खत आहे हे सगळ्याला चालतं, तर ते तुम्ही तुमच्या शेतकरी बांधवांना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकता का, किंवा शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता तेवढं एक सांगा.
हो. हो. ह्या खताचा उपयोग केला पाहिजे व शेणखत टाकलं जरी नाही टाकलं तरी चालून जाईल, कारण की माझ्या मिरचीला शेणखत नाहीये आता सध्या.
हम्म. चालतं. आणि आतापर्यंत मी सेडनेटमध्ये शिमला मिरचीचे, कॅप्सिकमचे बरेच प्लॉट बघितलेले आहे, पण ही जी क्वालिटी या शेतात जी आहे ही क्वालिटी सेम सेडनेटची जशी तिच्यापेक्षा चांगली क्वालिटी आहे. त्यामुळे मी शेतकरी बांधवांना एक असं अं, विनंती करतो की ग्रोग्रीन नाईन हे खत आपल्याकडे मक्का, मिरची, कापूस, इतर जेही पिकं असेल, सोयाबीन वगैरे, तो वापरण्यास काही हरकत नाही. काही असेल तर माझा नंबर महेश सोळंके, शहाण्णव सत्तावन्न सत्तर एकवीस चौसष्ट. धन्यवाद.
आजच पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीशी संपर्क साधा आणि आपल्या शेतासाठी सर्वोत्तम गुणवत्ता अनुभवण्याची संधी घ्या. आमचे उत्पादने तुमच्या शेतीच्या उत्पादनात अधिक चांगले परिणाम देतील. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या किंवा आमच्याशी थेट संपर्क साधा. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री, आपल्या शेतीसाठी विश्वासार्ह साथीदार.